महाराष्ट्राच्या राजकारणातील मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल काल आपल्यासमोर आले. ग्रामीण महाराष्ट्राचा हा कल आगामी राजकारणाची दिशा ठरवणारा मानला जातोय. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी, लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या बारा जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या. या निकालांनी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एकच खळबळ उडवून दिली आहे. नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांपाठोपाठ भाजप पुन्हा एकदा राज्यात क्रमांक एकचा पक्ष ठरला आहे. पण सर्वात विशेष कामगिरी केली आहे ती अजितदादांच्या राष्ट्रवादीनं. अजितदादांची राष्ट्रवादी राज्यात क्रमांक दोनचा पक्ष ठरला आहे. पण हे यश पाहायला मात्र आज अजितदादा नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात कोणाचं वर्चस्व राहिलं, महायुतीने कशी मुसंडी मारली आणि महाविकास आघाडीला कुठे फटका बसला. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. राज्यातील सत्तेत असलेल्या महायुतीने म्हणजेच भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी या निवडणुकीत आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं आहे. सर्वच्या सर्व बारा जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचा झेंडा फडकला आहे. विशेष म्हणजे भाजपने सात जिल्हा परिषदांमध्ये स्पष्ट कौल घेत स्वतःला राज्यातील नंबर वनचा पक्ष म्हणून पुन्हा एकदा सिद्ध केला आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकेतील विजयानंतर आता जिल्हा परिषदेतही भाजपने विजयाची हॅट्रिक साधली आहे. आकडेवारीवर नजर टाकली तर महायुतीने एकूण सातशे एकतीस जागांपैकी तब्बल पाचशे बासष्ट जागांसह विजय मिळवला आहे. यामध्ये भाजपच्या दोनशे तेहतीस जागांनंतर अजित पवार गटाने एकशे सदुसष्ट जागांसह दुसरं स्थान पटकावलं, तर शिंदे सेनेनं एकशे बासष्ट जागा जिंकल्या आहेत. या उलट महाविकास आघाडीची कामगिरी अत्यंत निराशजनक राहिली आहे. काँग्रेसला छप्पन, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्रेचाळीस आणि शरद पवार गटाला केवळ सव्वीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे. एकूण एकशे पंचवीस जागांवर मविआला रोखून महायुतीने ग्रामीण भागात आपली पकड मजबूत केली आहे. आता पाहूया जिल्हानिहाय आकडेवारी. रायगड. रायगडमध्ये एकोणसष्ट जागांसाठी चुरस पाहायला मिळाली. येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं एकवीस जागा जिंकत आघाडी घेतली आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सोळा आणि भाजपने पंधरा जागा मिळवल्या आहेत. रायगडमधली लढत ही प्रामुख्यानं महायुतीमधीलच तिन्ही पक्षात पाहायला मिळाली होती. महायुतीमधीलच तीन पक्षांकडे बहुतांश जागा गेल्या आहेत. उद्धव ठाकरे गटाला येथे केवळ पाच जागांवरती समाधान मानावं लागलं, तर काँग्रेसला फक्त दोन जागा मिळाल्या आहेत. रत्नागिरी. कोकणात शिंदेंची शिवसेना यंदा वरचढ ठरली आहे. रत्नागिरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि उदय सामंत यांच्या नेतृत्वात शिंदे सेनेने इथं छप्पन्न पैकी चाळीस जागा जिंकून एकतर्फी विजय मिळवला आहे. तब्बल चाळीस जागा जिंकल्यानं शिंदेंच्या शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी महायुतीमधील किंवा इतर कोणत्याही पक्षाची गरज लागणार नाही. भाजपला चार, अजित पवार गटाला पाच आणि ठाकरे गटाला सहा जागा मिळाल्या आहेत. मनसेचं खातंही येथे एका जागेसह उघडलं आहे.
सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणेंचा करिश्मा कायम राहिला आहे. सिंधुदुर्गात पन्नास जागांपैकी सत्तावीस जागा जिंकत भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. नारायण राणे आणि त्यांच्या मुलांच्या नेतृत्वात भाजपने येथे वर्चस्व राखलं आहे. शिंदे सेनेनं चौदा जागा मिळवल्या आहेत, तर ठाकरे गटाला फक्त तीन जागा मिळाल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणेंनी एक हाती बहुमत मिळवलं होतं. या निवडणुकीत पुन्हा एकदा जिल्ह्यातील जनतेनं राणेंना कौल दिला आहे. मात्र जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सुपडा साफ झाला आहे. नंतर आहे पुणे. अजित पवारांचा बालेकिल्ला यंदाही अभेद्य राहिला आहे. पुणे जिल्हा परिषदेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. येथे त्र्याहत्तर जागांपैकी एक्कावन्न जागा जिंकून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं विरोधकांना धूळ चारली आहे. भाजपने दहा तर ठाकरे गटाने सहा जागा मिळवल्या आहेत. धक्कादायक म्हणजे शरद पवार गटाला केवळ एक जागेवरती समाधान मानावं लागलं आहे. पुण्यात दादाच पॉवरफुल असल्याचं या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. पण हा निकाल पाहण्यास दादा मात्र आज आपल्यामध्ये नाहीत. नंतर आहे सातारा. साताऱ्यात यंदा महायुतीची सरशी झाली आहे. साताऱ्यात पासष्ट जागांसाठी मतदान झालं. येथे भाजपने सत्तावीस जागा जिंकून मोठं यश मिळवलं आहे. अजित पवार गटाने वीस आणि शिंदे सेनेनं पंधरा जागा जिंकल्या आहेत. येथेही महायुतीची सत्ता येणार आहे हे निश्चित झालं आहे. नंतर आहे सांगली. महाविकास आघाडीला एकमेव दिलासा सांगलीत मिळाला आहे. परिस्थिती थोडी वेगळी राहिली. जिल्हा परिषदेत जरी भाजप सोळा जागांसह मोठा पक्ष असला तरी शरद पवार गटाने अठरा जागा जिंकून कडवी झुंज दिली आहे. काँग्रेसनं अकरा जागा जिंकल्या आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाने सहा जागा जिंकल्या आहेत. सांगली महापालिकेत जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाने विजय मिळवला असला तरी जिल्हा परिषदेत महायुतीच्या मित्रपक्षांच्या मदतीने भाजप सध्या तरी सत्तेच्या जवळ दिसत आहे. कोल्हापूर. कोल्हापूरच्या अडुसष्ट जागांपैकी अजित पवार गटाने सर्वाधिक वीस जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसनं चौदा तर भाजपनं बारा जागा जिंकल्या आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाने पाच आणि शिंदे सेनेनं नऊ जागा जिंकल्या आहेत. येथे सत्तेसाठी अपक्ष आणि छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरेल, पण महायुतीचं पारडं जड आहे. सत्ता एकतर काँग्रेसची किंवा भाजपची येईल असं वाटत असताना जिल्ह्यात अजित पवारांची राष्ट्रवादी यंदा जायंट किलर ठरली आहे. नंतर आहे सोलापूर. येथे भाजपची एक हाती सत्ता आली आहे. अडुसष्ट जागापैकी अडतीस जागा जिंकून भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. अजित पवार गटाला अकरा जागा मिळाल्या आहेत. शरद पवार गटाला तर फक्त पाच जागा मिळाल्या असून हा निकाल मविआसाठी मोठा धक्का मानला जातोय. नंतर आहे छत्रपती संभाजीनगर. जिल्ह्यात पुन्हा एकदा युतीचा बोलबाला आहे. येथे त्रेसष्ट जागांपैकी भाजपनं तेवीस आणि शिंदे सेनेनं एकवीस जागा जिंकल्या आहेत, तर अजित पवार गटाने चार जागा जिंकल्या आहेत. ठाकरे गटाने नऊ जागा मिळवत आपली उपस्थिती दर्शवली आहे. मात्र महायुतीचे चव्वेचाळीस सदस्य निवडून आल्याने येथे युतीची सत्ता येणार आहे. पण सर्वात विशेष म्हणजे जिल्ह्यात एम आय एमला शून्य जागा मिळाल्या आहेत.
त्यानंतर आहे परभणी. परभणीत भाजप आणि राष्ट्रवादीने मुसंडी मारली आहे. परभणीत चोपन्नपैकी चोवीस जागा जिंकून भाजप मोठा पक्ष ठरला आहे. अजित पवार गटाने पंधरा जागा मिळवल्या आहेत, तर ठाकरे गटाला सहा आणि शिंदे सेनेला पाच जागा मिळाल्या आहेत. ठाकरे गटाला सहा जागाच मिळाल्यानं खासदार बंडू जाधव यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर जिल्ह्यात मेघना बोर्डीकर आणि राजेश विटेकर यांनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. त्यानंतर आहे धाराशिव. धाराशिवमध्ये युतीची सरशी पाहायला मिळाली आहे. धाराशिवमध्ये पंचावन्न जागांपैकी भाजपने एकोणीस आणि शिंदे सेनेनं पंधरा जागा जिंकल्या आहेत, तर अजित पवार गटाने सहा जागा जिंकल्या आहेत. ठाकरे गटाने सात जागा जिंकून संघर्ष केला आहे, मात्र सत्तेसाठी आवश्यक आकडा महायुतीकडे आहे. फक्त सात जागा जिंकून आल्यानं खासदार ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील त्यांना पुन्हा एकदा भारी पडले आहेत. लातूर. लातूरमध्ये काँग्रेसनं निकराचा लढा दिला, पण भाजपनं यश मिळवलं आहे. लातूरमध्ये एकोणसष्ट जागांपैकी काँग्रेसनं सर्वाधिक तेवीस जागा जिंकून भाजपला टक्कर दिली आहे. मात्र भाजपच्या अठरा आणि अजित पवार गटाच्या अकरा जागांमुळे महायुती येथे सत्तेच्या समीकरणात पुढे आहे. या निकालांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की सध्या ग्रामीण महाराष्ट्रात महायुतीची लाट आहे. भाजपची संघटनात्मक शक्ती, एकनाथ शिंदेंची शासन आपल्या दारी योजना आणि अजित पवारांचे विकास कामांवरचे राजकारण मतदारांना यंदा भोवलं आहे असं दिसत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आणि संघटनात्मक बांधणीतील कमतरता या पराभवाचे मुख्य कारण ठरले असावी. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांना आपले बालेकिल्ल्यांमध्येच मोठ्या पराभवाचा पुन्हा एकदा सामना करावा लागला आहे. या निवडणुकीत अजित पवारांची राष्ट्रवादी राज्यात दुसऱ्या क्रमांकावरती राहिली आहे. महापालिका निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नव्हतं, मात्र आता ग्रामीण महाराष्ट्रात राष्ट्रवादी अजूनच भक्कम झाले आहे. या विजयामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा आत्मविश्वास दुणावला आहे. नंबर वन ठरलेल्या भाजपने आपला पाया अधिक भक्कम केला आहे. आता या जिल्हा परिषदांमध्ये विकासाची गंगा कशी वाहते आणि विरोधक या पराभवातून काय धडा घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या निकालांचा आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.